भाऊराव कारखान्याचे उपाध्यक्ष नरेंद्र चव्हाण यांना सकल मराठा समाजाने गावाबाहेर हाकलले. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर तालुक्यातील मेंढला बुद्रुक, मेंढला खुर्द या गावातील सकल मराठा समाजाच्या वतीने घोषणाबाजी करत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री ashok chavan यांच्या जवळचे नातेवाईक नरेंद्र चव्हाण यांना मराठा समाजाने गावाबाहेर हाकलून लावले. सकल मराठा समाजाच्या वतीने राजकीय पुढाऱ्यांना आरक्षण मिळेपर्यंत सकल मराठा समाजाने गावबंदी केली आहे. असे असताना देखील माजी मुख्यमंत्री ashok chavan यांचे जवळचे नातेवाईक गावात काही कामानिमित्त गेले असता तालुक्यातील काँग्रेसचे पदाधिकारी त्यांच्यासोबत असते वेळेस कार्यकर्त्यांसह नरेंद्र चव्हाण यांना त्यांच्या चार चाकी वाहनाची हवा सोडून देऊन मराठा बांधवांनी घोषणाबाजी करीत गावाबाहेर हाकलून लावले.
गावात रात्री सुद्धा कळणार का कोणाला ते करायला? हा, नंतर आरक्षण झाल्यावर बघू नंतर.
सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यातील ऊस तोड वेळेवर न झाल्यामुळे शेतकऱ्यांनी तोडणी विषयावर प्रश्न मार्गी न लावता राजकीय पुढारी हे गावातील कार्यकर्त्यांच्या गावभेटीसाठी नेले असता संतप्त शेतकरी आणि मराठा बांधवांनी त्यांना गावाबाहेर काढले. लोकनायक न्यूजकरिता मनोज मनपूर्वे, नांदेड.
हरकत नाही. कोणाला जेवण झालं समजा, त्याच्यामुळे नका. कोणत्याच पक्षात नाही, आम्हाला पक्ष कोणताच घेऊन देऊ नाही, कोणीच येऊ नका.
आरक्षण होईपर्यंत आरक्षण झाल्यावर मग बघू.
आरक्षणाचा मुद्दा सॉल्व्ह झाला की मग या. करू नका येऊन. तुमच्यामुळे चांगल्या माणसं नुकसान करा. कोणालाच नाही गावात कोणीच नाही. रात्री सुद्धा कळणार का कोणाला ते करायला? हा, नंतर आरक्षण झाल्यावर बघू नंतर, आता नका.
मेंढला खुर्दमध्ये भाऊराव कारखान्याचे उपाध्यक्ष नरेंद्र चव्हाण आले, त्यांच्या वाहनाची हवा सोडून बाहेर फेकली. आता नेमकं काय कारण काय होतं?
कारण काय आहे, आता मराठा समाजाचा जल्लोष चालू आहे. जरांगे पाटील मुंबईकडे रवाना झालेले आहेत आणि ते पायी चालत आहेत. तर याला लाज वाटायला पाहिजे की बा आपल्या आमच्या बसस्टँडला गावामध्ये बंदी म्हणून कोण्याही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी येऊ नये, तरी ते गावामध्ये तसा बोर्ड असतानाही काही आमच्या गावातले म्हणा काही चाटुगिरी करणारे त्यांनी काय केलं, गावामध्ये आले आणि येऊन त्याला म्हणलो तर आम्ही येऊ नका. आता त्याही आल्याच्या नंतर आम्ही त्याच्या गाडीची हवा सोडून दिली. हवा सोडून देऊन त्याने ते तसेच गेले आणि हवा सोडून दिली तर गाडी बाजूला लावून मेंढला बुद्रुक आमच्या गावात एक 2 किलोमीटर अंतर त्या गावामध्ये गेले. त्या गावामध्ये बी त्यांनी बी असे हाकलून दिले. तर असे हे काम त्यांनी करू नये. आता आम्हाला पक्ष नाही का नाही, जोपर्यंत आम्ही आरक्षणाचा मुद्दा नाही लागत तोपर्यंत आम्ही कोण्याही नेत्याला गावामध्ये फडकूही देणार नाही. आणि आज तर आम्ही हवा सोडली, उद्या त्यांची आम्ही हवा सोडू. मराठा समाज हे तुम्हाला माहीत आहे काय करेल.
नेमकं कशासाठी आले ते गावात?
नेमकं कशासाठी ते काहीतरी कारखान्याची, काहीतरी त्याच्या पक्षाचं काहीतरी बोलण्यासाठी आलती असतील. त्याच्यामध्ये आमच्या गावातले बी 2-3 त्यांना काही बोलणं मिळणं झालं असेल, पण त्यांनाही कळलं पाहिजे की बाबा आज समाज कोण्या दिशेने चालू आहे आणि आज आमची मुंबईला उद्याची जाण्याची तयारी सुद्धा चालू आहे, किराणा वगैरे भरणं त्या असे माहीत असूनही हे असं त्यांनी का केलं आणि का त्यांना समजत नसेल.
एक मिनिट.
एक दुसरी गोष्ट एक महत्त्वाची सांगायचं म्हणजे भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष, त्यांना माहीत आहे आज 16-17 महिने झालेले आहेत, शेतकऱ्याचे ऊस आणि गेलेले नाहीत. ते ऊसासाठी येण्याच्या ऐवजी या राजकारण करण्यासाठी आणि पक्ष मोठा होण्यासाठी हिंडत आहेत. त्यांनी आतापर्यंत आले का बाबा शेतकऱ्याची अडचण चालू आहे, 18 महिने ऊसाला झाले आणि ऊस गेला नाही, आज शेतकऱ्याची काय हालत होत आहे, पूर्ण ते ऊसाचा नासोडा झाला, पण त्यांनी आधी कधीच आली नाही आणि आता पक्षासाठी काय हिंडत आहे? हे काय असं शेतकऱ्यांना काय करावं?
किती दिवस बंदी राहणार अशी?
बंदी जोपर्यंत आरक्षणाचा मुद्दा लागत नाही तोपर्यंत अशीच बंदी राहणार.
Loknayak news.